मला सांग, हे पेज तू काऊन फाडलं? तू काऊन फाडलं पेज? ए हे बघ काय म्हणती, कुठं कुठं म्हणती?
तू फाडलं.
काय Swara झालं सकाळी? काय झालं सकाळी? तू का म्हणती घरी शाळेतून?
मला कंटाळा आला होता शाळेत जायचं आज, है ना?
टीचरला कसं म्हणाली तू? टीचरला काय म्हणली तू?
माझा रुमाल राहिला घरी. काय म्हणली होती? रुमाल राहिला घरी. ही बघा कशा आरडती.
सांग ना काय सांगितलं तर.
बापरे,
फिनिश केला डबा टिफिन सगळं?
बघ याच्यात घालून आणलं तिनं
काय बाप्पा खाल्लं नाही तिने?
आलूच पराठा.
टिफिन नाही खाल्लं ना ग बा. आणि आमचं तू टिफिन काऊन नाही खात बरं? इकडं बघ माझ्याकडं.
एवढंच राहिला म्हणा. मी सगळे बंदी पोळी नेली होती म्हणा आज, पूर्ण पोळी नेली होती आहे ना.
बरं तू इकच का पोहणार शाळेतून? गेट लावायला जातो ना.
तिला कंटाळा आला आज, ती म्हणे आजू पण पाहिजे माझ्यासोबत. गेट ना तर लावला, सगळे आणून घालायचे सगळे पॅरेंट शाळेमध्ये. हिला सोडलं ना, मम्मी घरी आल्या मग.
हो का? तू टीचरला काय म्हणली Swara? मॅडमला? मॅडमला काय बरी माझा रुमाल घर राहिला का असं म्हणली तू? पाहून आली तू? अरे बाबले,
सुट्टी घेतली का मग आज शाळेतून?
आता कुठं चालली तू? तू म्हणली का आता मी गावात चालले म्हणून? ए सोनाली, आज होमवर्क दिला का?
राईट हो.
होमवर्क दिला का तिला? ये घे, ये घे एक मिनटं, ये घे ना एक मिनटं. तुझ्या ये घे ना, पॅन्ट घाल.
चल का
Swara इकडे. Swara काल काय केलं माहिती आहे का तिचा होमवर्क? ए Swara इकडे ना,
पेज फाडून टाकले होमवर्कचे घरच्या.
होमवर्कचा पेज फाडून टाकला घरचा. क्लासवर्क क्लासमध्ये करून आली कालची गोष्ट. मग आज तिला होमवर्क दिला परत. ए Swara दाखवतो तुम्हाला मी पेज सांभाळून ठेवलं ते. ए Swara इकडे. Swara हे बघ काय ते लागत आहे आता, इकडे चल, हे दाखवतो, चल चल हे दाखव, हे बघ, हे बघ काय, चल लवकर इकडून ये. चल लवकर इकडून इकडून चल लवकर लवकर ये. तू मला सांग, हे पेज तू काऊन फाडलं? तू काऊन फाडलं पेज? ए हे बघ काय म्हणती, कुठं कुठं म्हणती?
तू फाडलं ना कालचं पेज, तुला अभ्यास करायचा कंटाळा आला होता ना.
राहू दे, तिला काही नाही समजत, नुसतं पेज फाडायचं समजतं तिला.
हे बघा, हे बघा, तिने क्लास वर्क केलंय, तिला गुड पण आलं लिहून दिलंय. आणि पाठीमागचाच आहे होम पेज याच्यावर, होम का कुठे याच्यावर
हे काय
याला पाठीमागून दिलं का? हे होमवर्क दिलं याच्यावर, तिला करायची आलं फाडून टाकलं तिने आणि इकडून क्लास वर्क करून आली ती. बघा आज फाडलं तिने. अरे इकडे का Swara, ए Swara, Swara इकडे तू जायचं ना गावाला? मामा येणार तुझा आज, इकडे बघ माझ्याकडं. तुझा मामा येणार आज.
भैया मामा
काही इल्ले येईल ना पूजा,
तिथं पप्पा म्हणजे जातीस तू?
चल लवकर इकडे माझ्याकडं. तू जायचं का मामासोबत मग? इकडे माझ्याकडं मग. आधीच मामा येणार तिला न्यायला. आज Swara जाणार नाही तिच्या मामासोबत, Swara इथं राहणार शाळेत जायसाठी. फक्त तिची मम्मी आणि वेदा जाणार आहे गावाला रक्षाबंधनसाठी. तर इकडे मग तू इकडे चल, इकडे ये माझ्याकडे चल लवकर. तुला जायचं का मग पुढं? बस इथं मांडू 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 बस इथं बस, इथं बस लवकर. तुला जायचं का मामासोबत? कशाला? रक्षाबंधन जायचं का? तू कल्ला बांधशील राखी? मामाला बांधशील का? बर. तू टीचरला मॅमला म्हणली का तुझ्या मी चालले गावाला, मी येणार नाही 2-3 दिवस, मामाच्या मामा शाळेत येणार नाही तू म्हणली तू मॅमला? मॅम मारतील मग तुला आल्यावर. हा आता मग हा? आता मग मम्मी टीचरला म्हणली का मॅमला हिच्या मी चालले गावाला, मला सुट्टी पाहिजे?
म्हणले तू मागितली सुट्टी?
हो का? पूजा येईल नाही सोबत? हा
तिला नाही जात, तिची शाळा बुडेल ना, शाळेत कोण जाईल मग?
नाही ना, इकडे बघ गाडीवर जागा पण नाही बसायला पुन्हा माझ्या मागं. आणि मी कसले तिकडे मामाकडं
पप्पा नाही येणार, मामा येणार आहे आपल्याला न्यायला.
दिसतं बरोबर? हा काय म्हणतो मी, तू जाऊ नको, तुला टीचर बोलून पुन्हा. तू टीचर म्हणते मॅम म्हणते तुझ्या? टीचर म्हणते का? मॅम नाही म्हणत ना?
तुला होमवर्क केला का आज? तू क्लासवर केला का?
केला.
क्लासवर काय केलं तू? अरे क्लासमध्ये काय वर्क केलं तू? ए इथं बुक दे पूजा इकडं. ए नोटबुक दे इथं पूजा. मग नोटबुक दे, नोटबुक घे इकडं. हे घे, दाखव मला काय केलं केलं क्लास वर्कमध्ये. खूप म्हणजे शाळेत चालल्यापासून खूप हुशार झाली माहिती ती, खूप हुशार झाली शाळेत चालल्यापासून ती. मस्त टाइम टायमाला जेवण करते. आता आली तर आता एक झोप घेईन मस्तपैकी 2-1 घंटे. अभ्यास पण करते, सकाळी नाश्ता पण करते, शाळेत पण टिफिन खाते. है मग, है ना, है ना मम्मी? ए मम्मी, शाळेत चालल्यापासून खूप हुशार झाली म्हणलं ती. सकाळी नाश्ता पण करते, शाळेत डबा पण खाते, आता आल्यावर झोप पण घेते, आता परत जेवण पण करते. दाखव हे क्लास वर तुझा पलट पलट.
जास्त हो.
काय दिसते नोटबुक? दिसते का नोटबुक?
काय
दिसते का? हे आजच आहे ते. आज कोणतं केस दाखवून ती मला. आज कोणतं केलं तुला? मला जवळ मग मला कर मग का, मला कर मग का तू गेल्यावर? मग हे केलं का तू? मी काय म्हणतो, हे क्लासवर केलं तू हे एवढं असं कोणतं आहे? लेफ्ट सर्कल का? थांब ना, बघू दे, थांब ना. इकडे इकडे इकडं. आणि तुझं होमवर्क ठीक आहे? काय होमवर्क पाहू दे. Right sir, right hold. हां हे बघा, हिचं होमवर्क आहे इथं. स्वराचा होमवर्क आमच्या. इकडे बघ ना, इकडे इकडे बघ ना. तू मला कर मग का मग तू गेल्यावर?
मला हे घरी अभ्यास करायचं मी करणार.
ते म्हणजे मला घरी अभ्यास करायचा आहे. Swara ती पेन्सिल काढून
काय असते? काय म्हणते?
असं धर ना, असं असं पकड ना, असं इकडे बघ, असं पकड, असं.
राईट
हां काय
राईट बुक काय म्हणते सांग ना.
आज धर ना असं, हे बघ, हे बघ, असं सरळ धर ना.
नाही, हे दिलं मॅम.
काय म्हणते सर त्याला? एक काढून दाखवा परत तिला.
काढून दाखव तुला मी कसं काढ सांगू तुला मी. तसं नाही काढायचं ना. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे माझं सांगतो मी कसं काढायचं.
सरळ रेष मार.
बघ इकडे एक मिनटं. हे बघा, हे ठेवायचं बरं इथं असं असं घ्यायचं, असं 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 करायचं परत फक्त असं. ते हे काढ ना, हे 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 असं काढायचं.
आता नाही, नेक्स्ट काढ. नाही ना, हे हे बस. एवढं मोठं नाही काढायचं रे, छोटं काढायचं ना. हे बघ, या लाईनच्या खाली जाऊ द्यायचं नाही, या लाईनच्या वरच घ्यायचं. छोटं काढा, बस वरती घ्या आता, बस बस. हां असं बरोबर नाही काढत ती, <laughs> मागं पुढे घेत थोडी.
तिला तिने तुम्ही वहीच कस देईल तिला. आता घे, सरळ लाईन मार. अरे Swara इकडे बघ, वरती होय थोडं. हे बघ, तसं आलं पाहिजे बरोबर. हा बस,
ए <laughs> स्ट्रेट लाईन काढ ना पहिले अशी खाली आत अशी.
तुला ना अशी भटकी देईन ना मी.
बापू मामा तुला भटकी देईन. इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. तू कसं काढ सांगून तुला इकडे बघ. हे बघ, ही लाईन पहिले अशी जोडून घ्यायची इथपर्यंत, पहिले असं अर्धा राऊंड करत असं. हां जोडून घे पहिले एक लाईन. हां बस बस बस. हां असं ते बघ, तीन काढ ते बघ पूजा, हे का असं काढायचं. चल आता हे घे नेक्स्ट, चल हे घे इथलं. चल मी इकडं बघ, म्हणजे मी काय म्हणतो, इकडे बघ ना. तू जाऊ नको, मला कर म्हणणार नाही ना मग, मला कर मग तू गेलं. मम्मी जाऊ नको म्हणा, मला कर मग गेल्यावर बरोबर मग. हां कर मग मी ही गेल्यावर मग.
तिला म्हणून जाऊ नको.
हां मग जाऊ नको तू, तू आईला कर म्हणणार नाही, बाबाला कर म्हणणार नाही मग.
आम्हाला जर कोण झोपन.
ए मम्मी, आपण वेदाला नाही पाठायचं, वेदाला आपलीच राहू दे. हां वेदाला नको नेऊ. हा इकडे बघ, वेदाला नाही न्यायचा,
नाही, वेदाला ठेवायचं आहे पशी मग.
याला ठेवून माझ्याजवळ आणि तू जाय.
वेदाला न्यायचं नाही, मला करमणार नाही मग. माझ्याजवळ कोण राहील मग? वेदाला न्यायचं नाही. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ माझ्याकडं. ते पेज दाखव इकडं. आता हे पण याच्यावर सगळं अभ्यास करायचा आणि मग जायचं बरं का, असं जायचं नाही मामाच्या गावाला बरं का.
ते काय देते कोणी देते?
हे दोघी जणी हिला.
इकडे बघ, सरळ बस मांडी घालून. एक मिनिट, सरळ बस ना मांडी घालून, चल ना. सोनाली इकडे बघ. ए सोनाली, चालू आहे का मालिका मम्मी? कोणती मालिका आहे?
पार्वतीची.
पार्वतीची का?
का नाही पार्वती का नुसतं पार्वती.
पार्वतीची मालिका असते ना पार्वती.
काय भेटते बघितल्यावर मम्मी? पैसे भेटते किती? किती भेटते पैसे?
तुला भेटते ना पैसे.
नाही, मी आता मॅच बघितलं तर मला बघू शकते मॅच तुम्ही पैसे भेटते का मॅच बघितल्यावर?
आम्ही असं दिवसभर नाही पाहत पायावाने. आम्ही घंटाभरच पाहतो.
काय मॅच का आता आता
एक 12 वाजल्यापासून ते 1 वाजता पाहतो नुसतं. 2 वाजता.
आता मला सांग, किती झाली मॅच चालू आहे का टीव्हीवर? चालू आहे का मॅच?
पाय 2 वाजल्यापासून संपायला आले आमच्या आता.
आता तुम्हाला टीव्हीची गरजच नाही, कम्प्युटर आहे तुमच्याकडे.
हो. झालं का? तू जाऊ नको बरं का आता.
जाणार.
नाही रे, नाही ग, नाही ग, जाऊ नको ग.
जाणार आहे. जाणार आहे.
पप्पाला करमणार नाही ग तुझ्या.
जाणार आहे.
नाही रे बाई, पप्पाला करमणार नाही ग तू गेल्यावर.
जाणार आहे. जाणार आहे.
नाही रे, जाऊ नको ग.
जाणार आहे.
हां, झोपली बे आता?
जाणार आहे.
इकडे बघ, इकडे बघ, एकदा बाय कर. ए झोपू तिला, उठली, उठू नको तिला, झोपली ती, उठू, झोपू नको, उठू नको, चल. सर इकडे बघ ना. ए सॉरी, इकडे बघ, बाय कर, बाय कर ना,
तसंच असतं बाय.
सरळ बाय कर, सरळ बसून. मी चालले मामाच्या गावाला म्हणा.
चालले मामाच्या.
मी तुम्हाला दिसणार नाही आता व्हिडिओत 2-4 दिवस. मी तुम्हाला दिसणार नाही आता मोठ्याने.
मी तुम्हाला दिसणार नाही.
हां, व्हिडिओ आवडला तर तू म्हण, हात काढ तोंडाचा. व्हिडिओ आवडला तर मोठ्यानी
गेले आला तर
लाईक करा, चॅनलला मोठ्याने म्हणा. ए सांग, मोठे मोठे म्हणा, सांग तिला.
चॅनलला.
चॅनलला मोठ्यानी
चॅनलला चॅनलला
हां सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां, आणि एक छानशी कमेंट करा माझ्यासाठी. एक छानशी कमेंट करा माझ्यासाठी.
एक चारी कमेंट करा माझ्यासाठी.
हां, व्हिडिओ इकडे बघा आता परत एकदा. ते नाही ऐकत, तिचा मूड नाही आता.
ही लेव.
<laughs>